नमस्कार भक्त हो, जय श्रीराम, जय स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात उपवास ही केवळ अन्नत्यागाची परंपरा नाही, तर ती मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्याची एक पवित्र साधना आहे. ekadashi असो, सोमवार असो, गुरुवार, शुक्रवार, नवरात्र, महाशिवरात्र किंवा संकष्टी, उपवासामागे फक्त न खाणे एवढाच अर्थ नसतो, तर काय करावे आणि काय करू नये हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत ते म्हणजे उपवासात कराव्या अशा गोष्टी, उपवासात नक्की टाळाव्या अशा गोष्टी आणि उपवासाचा खरा आध्यात्मिक अर्थ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण उपवास चुकीच्या पद्धतीने केला तर तो पुण्याऐवजी त्रासदायक ठरू शकतो. उपवासाचा खरा अर्थ. शास्त्रांनुसार उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजेच ईश्वराच्या अधिक जवळ जाणे हाच उपवासाचा खरा अर्थ आहे. फक्त अन्न टाळून मनात राग, द्वेष, वाईट विचार ठेवले तर तो उपवास पूर्ण होत नाही. आता पाहुयात उपवासात कराव्या अशा गोष्टी. सकाळी लवकर उठणे. उपवासाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठणे अत्यंत शुभ मानले जाते. सकाळी उठून अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मन प्रसन्न राहते. देवपूजा, नामस्मरण आणि जप. उपवासाचा मुख्य आधार म्हणजे नामस्मरण. रामनाम, स्वामी समर्थनाम, गणपती मंत्र, शिवनाम, विष्णू सहस्रनाम जितके शक्य तितके मन एकाग्र करून जप करावा. शक्य असल्यास माळेने जप करा किंवा मनात शांतपणे नामस्मरण करा. सात्विक विचार ठेवा. उपवासाच्या दिवशी मनात वाईट विचार, मत्सर, राग, अहंकार ठेवू नये. कोणाशी भांडण टाळा, कठोर शब्द बोलू नका. क्षमा, संयम आणि शांतता ठेवा. लक्षात ठेवा, मनाचा उपवास हा पोटाच्या उपवासापेक्षा मोठा असतो. उपवास करत असाल तर फळे, दूध, साबुदाणा, शेंगदाणे, राजगिरा, भगर हे पदार्थ मर्यादेत आणि सात्विक भावनेने घ्यावेत. उपवास म्हणजे पोट भरून खाणे नव्हे, तर शरीराला आवश्यक तेवढेच घेणे. गरजूंना मदत करणे. उपवासाच्या दिवशी अन्नदान, पाणी देणे, गरीब, गरजू, प्राणी यांना मदत करणे हे केल्याने उपवासाचे पुण्य अनेक पटीने वाढते. सकारात्मक वातावरणात राहणे. भक्तिगीते ऐका, पुराणकथा, संतचरित्र वाचा. टीव्हीवरील नकारात्मक बातम्या टाळा. मन जितके शांत तितका उपवास फलदायी. आता पाहुयात उपवासात करू नयेत अशा गोष्टी. उपवासात तामसिक अन्न टाळा. उपवासाच्या दिवशी मांसाहार, मद्य, तंबाखू, सिगारेट, जास्त मसालेदार पदार्थ हे पूर्णपणे वर्ज्य आहेत. यामुळे उपवासाचा सारा हेतूच नष्ट होतो.
उपवास करूनही खोटे बोलणे, कुणाची फसवणूक, निंदा नालस्ती केली तर तो उपवास पुण्य देत नाही. काही लोक मी काहीच खाणार नाही असा हट्ट धरतात, पण शरीराला त्रास होईल असा उपवास योग्य नाही. आजारी, वृद्ध, गर्भवती महिलांनी उपवास करताना काळजी घ्यावी. शास्त्र सांगते, शरीरही देवाचे मंदिर आहे. उपवासाच्या दिवशी भूक लागली म्हणून चिडचिड, राग, कठोर वर्तन हे टाळा. भूक ही तात्पुरती आहे, पण शब्दांची जखम कायम राहते. मी आज उपवास केला आहे असा दिखावा करू नका. देवाला तुमचे मन दिसते, पोस्ट किंवा जाहिरात नाही. उपवासाचा आध्यात्मिक लाभ कसा मिळतो? योग्य पद्धतीने उपवास केला तर मन शांत होते, शरीर शुद्ध होते, नकारात्मक कर्म जळून जातात, आत्मविश्वास वाढतो, देवाशी नाते घट्ट होते. उपवास म्हणजे तपस्या आणि तपस्येचे फळ नेहमीच गोड असते. भक्त हो, उपवास हा फक्त पोटाचा नसून तो मनाचा, वाणीचा आणि कर्माचा असला पाहिजे. जर तुम्ही मन शुद्ध ठेवले, वाणी संयमित ठेवली आणि कर्म चांगले केले तर तुमचा उपवास नक्कीच फलदायी होईल. देव तुमच्यावर सदैव कृपा करो. भिऊ नका, तो तुमच्या पाठीशी आहे. जय स्वामी समर्थ. जय श्रीराम.